मुंडे साहेबाचा ह्याच्यात किंवा वाल्मिक कराडचा असला काही संबंध नाही यांचा. म्हणजे हो देतो देतोच म्हणायचे मला ते, मी इकडं आज ह्यालाच आहे त्यालाच आहे. त्यांना शिक्षणासाठी लेकराला पैसे गेले तर ती कुठल्या ह्याच्यात फसला कुठं. मुलाच्या शिक्षणासाठी एक 10 लाख रुपये द्या, मी थोडं अडचण येते एक 8 दिवसासाठी मी देतो म्हणे. मला एक त्यांनी दुसरा अकाउंट नंबर दिला, तर मी ती अकाउंट नंबर नाही टाकले पैसे. मी म्हणलं तुमच्याच अकाउंट टाकतो, तर ती मला टाळाटाळच करायची, मी दिल्लीतच आहे, मी गुजरातमध्येच आहे, बाँड्रीवरच आहे, तपासातच आहे. मी रणजित कासलेची माझी अंबाजोगाई ती ओळख झाली आणि नंतर मी इथं पुन्हा बीडला ती असताना पुन्हा अजून इथं भेट झाली आणि भेट त्याच्या दरम्यान त्यांनी मला मुलाच्या शिक्षणासाठी एक 10 लाख रुपये द्या, मी थोडं अडचण येते एक 8 दिवसासाठी मी तुम्हाला देतो पैसे. पण त्यांनी वारंवार माझ्या पैशाची मागणी केली मला. मी नको नाही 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 म्हणायचं, पण तरी मला त्यांनी मी देतो म्हणे. मला एक त्यांनी दुसरा अकाउंट नंबर दिला, तर मी ती अकाउंट नंबर नाही टाकले पैसे. मी म्हणलं तुमच्याच अकाउंट टाकतो, मला तसं म्हणजे वाटलं. मग नंतर मी त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकले 10 लाख. 10 लाख टाकल्यानंतर मग मी त्यांना मागायला पैसे गेलो, तर ती मला टाळाटाळच करायची, मी दिल्लीतच आहे, मी गुजरातमध्येच आहे, बाँड्रीवरच आहे, तपासातच आहे. तर मी म्हणलं तुम्ही शिक्षणासाठी घेतले द्या ना मला पैसे. मग मला असे वारंवार टाळ करून मी पुन्हा वरिष्ठांशी त्यांना म्हणलं मी सांगेल तुमच्या येऊन तिथं. मग ऑफिसमध्ये आलो, मग ऑफिसमध्ये त्यांना बोललो एक दोन वेळेस द्या पैसे. ते वरिष्ठालाही माहिती मी त्यांची माझी शाब्दिक ही झालेली आणि त्याला ह्या पैशाला आणि त्या EVMचा काही संबंध नाही. मला वेगळंच वळण लावायला नाही. आता हे उसने पैसे EVMला घेतले किंवा त्याच्या खात्यावर कसे पैसे गेले ह्याचा काहीच संबंध नाही ना. त्यांना शिक्षणासाठी लेकराला पैसे गेले तर ती कुठल्या ह्याच्यात फसला कुठं, ती कुठं काहीतरी टाळण्यासाठी पैसे ह्याला दिले त्याला दिले असलं जाणून बुजून ती विनाकारण तिसरंच बोलायला आहे.
मात्र आता दिलेले पैसे तुम्हाला काही मिळालेत का? नेमकं कसे मिळाले, काय मिळाले, काय सविस्तर सांगा.
मला दिलेले तर नाही त्यांनी 7.5 लाख रुपये मला परत मिळालेत. ऑफिसच्या त्यांचे एक गिरीप यांच्याकडून मला 2 लाख रुपये त्यांनी दिलेत आणि बाकीचे ट्रान्सफर दिलेत. गुजरातून एकदा एक 2 लाख पाठवलेत. असे 7.5 रुपये त्यांनी मला आतापर्यंत दिले.
याच्यासाठी त्यांना काही पैसे मागण्याची वेळ आली का? कुठं भेटला होतात का पैसे मागण्यासाठी काही, किंवा त्यांच्या कोणाला माहित होतं?
हां, मी वारंवार मी त्याला फोन हे करायचे ना, पैसे द्या माझे असं तसं. मी हो देतो देतोच म्हणायचे मला ते, मी इकडं आज ह्यालाच आहे त्यालाच आहे.
इतर कोणाला माहित होतं का तुमचे पैसे आहेत त्यांच्याकडे म्हणून?
हो, त्यांच्या वरिष्ठांना माहिती होते ना, गातसाहेब ते तर माहिती होते ना.
मग आता तुमची नेमकी मागणी काय? तुम्ही तक्रार दिलेली पोलीस अधिकाऱ्यांना.
माझी म्हणे विनाकारण ह्याला EVM कुणाची सुपारी मर्डर काय पैसे ह्याचे त्याचे काही बोलायला नाही विनाकारणच. म्हणजे कुणाचं ते काय इन्काउंटर हे काही संबंध नाही ना. मुंडे साहेबाचा ह्याच्यात किंवा वाल्मिक कराडचा असला काही संबंध नाही यांचा. म्हणजे उगाच ते EVMला उभा केलं, पैसे कसे खात्यात आले, इलेक्शनला हे करतो चालेल, लोक दुसरे काही बोलायला लागलेत, काही संबंध नाही माझ्या पैशाचा आणि त्यांचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.